आपण बघणार आहोत मुख्यमंत्र्यांच्या काही वेळातच मार्गदर्शनाला सुरुवात होईल, पण शिवसेनेचा आजचा vardhapan din आणि याच निमित्तानं शिवसेनेकडून एक टीजरही काही वेळापूर्वी जारी करण्यात आलेला होता. पण याच निमित्तानं भाजपचे नेते अमित साटम यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय. वर्धापन दिनानिमित्तानं अमित साटम यांनी सुरुवातीला मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा दिल्यात, पण टोलाही लगावलाय. बाळासाहेबांच्या पश्चात महाराष्ट्राची मायबोली असलेल्या मराठी भाषेला आज उतरती कळा लागली असं ते म्हणतात. स्वतःला मराठी रक्षक म्हणून घेणाऱ्या सत्ताधारी सेनेच्या ताब्यात असलेल्या मुंबई महापालिकेच्या शाळांना टाळं ठोकण्यात येत आहे. गेल्या 10 वर्षात 110 मराठी शाळांना टाळं लागलंय. 47,202 विद्यार्थ्यांवर शाळा सोडण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घ्यावी असं ते म्हणतात. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात थेट आपण जातोय. अनिल देसाई सध्या बोलतात.
घ्यायचं ठरवलं. या अगोदर आपण डिजिटल प्लॅटफॉर्मवर हे करणार होतो, परंतु साहेबांनी उचित समजलं आणि त्याप्रमाणे आज आपण इथं साजरा करतोय. सर्वप्रथम आदरणीय मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख यांचा पुष्पगुच्छ देऊन विभागातर्फे सत्कार होतोय. मी विभाग प्रमुख आमदार रमेश कोरगावकर यांना विनंती करेन की आपण पुष्पगुच्छ शिवसेना पक्षप्रमुखांना, त्याबरोबरच स्थानिक आमदार दिलीप लांडे हे सुद्धा शिवसेना पक्षप्रमुखांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील.
चल लवकर ये, चल ना.
इथंच करताय. सिद्धिविनायक मंदिराचे आपले विश्वस्त विशाखा राऊत, संजय सावंत हे आणि सुबोध आचार्य हे सुद्धा सिद्धिविनायक न्यासातर्फे शिवसेना प्रमुखांना त्यांचं स्वागत करतील. चल लवकर लवकर. शिवसेना नेते खासदार, माजी खासदार चंद्रकांत खैरे, चला संजय लवकर.
संजय लवकर ये.
विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यासुद्धा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय मुख्यमंत्री यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील. जा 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 जा. जय महाराष्ट्र. आजच्या या वर्धापन दिनानिमित्त वर्धापन दिनानिमित्त मी शिवसेनेचे नेते आदरणीय संजय राऊत यांना विनंती करेन की उपस्थितांना आपण मार्गदर्शन करावं.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, या मंचावरील शिवसेनेचे सर्व नेते, सभागृहात उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व आमदार, मंत्री, पदाधिकारी, शिवसेनेचा 56वा vardhapan din. म्हणजे बाजीप्रभूने सगळ्यांना इथे ठेवलं आहे आपण असंख्य. आज शिवसेनेचा 56वा vardhapan din. 56 वर्षापूर्वी हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी एक ठिणगी या मुंबईत टाकली आणि त्या ठिणगीचा 56 वर्षामध्ये देशभरात जो वणवा पेटलेला आहे त्या वणव्याचा आज vardhapan din आहे, स्थापना दिवस आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपले पक्षप्रमुख उपस्थित आहेत. मगाशी जेव्हा माननीय उद्धवजी व्यासपीठावर आले त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण केला आणि शिवसेना प्रमुखांना पुष्पहार अर्पण केल्यावरती आदित्य ठाकरे यांनी असं माहिती दिली की बाबा आज फादर्स डे आहे. आज फादर्स डे आहे म्हणजे आज वडिलांना, म्हणजे ते जागतिक स्तरावरचा आंतरराष्ट्रीय युनोनी ठरवलेलं आहे, आज फादर्स डे आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे कोण आहेत आपले? बाळासाहेब नेहमी म्हणायचे, जेव्हा फादर ऑफ नेशन, राष्ट्रपिता हा उल्लेख यायचा, ते म्हणायचे देशाला बाप नाही. बरोबर ना देसाई साहेब? नेहमी म्हणायचे या देशाला बाप नाही. पण आज फादर्स डे निमित्त मी सांगू इच्छितो, शिवसेना प्रमुख the father of Hindutva.
हिंदुत्वाचा बाप कोणी या जगात असेल तर ते आपले माननीय बाळासाहेब ठाकरे. म्हणून आजच्या फादर्स डेचं महत्त्व आहे. आमच्यासाठी फादर्स डेचं महत्त्व काय आहे की हिंदुत्वाचा आमचा बाप आणि या देशातले नव्हे तर जगातले प्रत्येकजण ज्याच्या मनात हिंदुत्व आहे, ज्याच्या रोमारोमात हिंदुत्व आहे, तो प्रत्येकजण माननीय बाळासाहेब ठाकरेंना आपला बापच मानतो आणि बाप एकच असतो. हिंदुत्वाचे आम्ही बाप कसे आहोत हे 15 तारखेला अयोध्येत जे आम्ही गेलो आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि जे चित्र देशाने पाहिलं, जो जल्लोष, जो उत्साह, जे स्वागत प्रभू श्रीरामाच्या अयोध्येत अगदी हनुमानगडीपासून ते रामलल्लाच्या प्रत्यक्ष मंदिरापर्यंत जे स्वागत झालं, जे आशीर्वाद साधू संतांनी दिले आम्हाला, म्हणजे आदित्याच्या प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा आदित्य झुकले समोर तेव्हा प्रत्येकानं आदित्यच्या डोक्यावरती आशीर्वादाचा हात जो ठेवला तो आशीर्वाद आपल्या हिंदुत्वाला होता आणि बाळासाहेबांच्या प्रती त्यांची असलेली सद्भावना होती. त्याच्यामुळे शिवसेनेचं हिंदुत्व काय आहे, कसं आहे आणि कोणत्या दिशेनं चाललंय त्याचं कोणाकडून मार्गदर्शन घेण्याची गरज नाही. मी इतकंच सांगेन, 56वा वाढदिवस आहे शिवसेनेचा. मला सकाळी विचारलं नेहमीप्रमाणे पत्रकारांनी, 56वा वाढदिवस आहे. मी म्हणलो हो, हा वाढदिवस नाही, हा तुफानाचा वाढदिवस आहे. आणि अब तक 56, अजून पुढे बरंच आहे. हे आमच्या राजकीय विरोधकांनी समजून घेतलं पाहिजे. फार घमेंड काही लोकांना आली आहे राजकारणामध्ये. राज्यसभेच्या निवडणुका झाल्या, पार पडल्या, ठीक आहे, एखादी जागा इकडे तिकडे होत असते. आता विधान परिषदेच्या जागांची घालमेल सुरू आहे. पण मी इतकंच सांगतो, एक जागा जिंकली म्हणजे तुम्ही जग जिंकला असं नाही, महाराष्ट्र जिंकला असं नाही. या राज्याची सूत्र ही शिवसेनेकडेच असतील आणि उद्धव ठाकरे यांच्याकडेच असतील. फार घमेंड करू नका. अगदी स्पष्ट सांगायचं, तेरा घमंड तो 4 दिन का है पगले, हमारी बादशाही तो खानदानी है. आणि ती राहणार.
हे दिसेल. या बादशाहीला नख लावण्याची हिंमत अजून कोणात पैदा झालेली नाही. कोणी किती हवेत तलवारबाजी करू द्या, संपूर्ण देश आज पेटलेला आहे. अग्निवीर काय असतं? अग्निवीर खरे अग्निवीर तर समोर बसलेले आहेत. तुम्ही कुठल्या अग्निवीरांची भरती करणार आहात? सैन्यामध्ये आता कंत्राटी पद्धतीनं सैन्य भरणार. सैन्य पोटावर चालतं हे आम्हाला माहीत होतं आतापर्यंत, पण आता सैन्य हे कंत्राटी पद्धतीनं भरणार आहेत. 4 वर्षाचं कंत्राट, जगाच्या पाठीवरती असा मूर्ख निर्णय कोणत्याही राज्यकर्त्याने घेतला नाही. या देशात तुघलक होता, तुघलक वेडा मोहम्मद तुघलक, त्याने सुद्धा असा निर्णय कधी घेतला नसता की कंत्राटी पद्धतीनं सैन्य. पण या देशामध्ये आज कंत्राटी 4 वर्षाचं 3 वर्षाचं कंत्राट, देशाचं रक्षण कोणी करायचं हे ज्यांना कळत नाही त्यांच्या हातात देशाची सूत्र आहेत. ठेकेदारी पद्धतीनं गुलाम नेमले जातात, देशाचं सैन्य नाही. आणि म्हणून अख्ख्या देशामध्ये मोदी सरकारच्या निर्णयाविरुद्ध एक अराजक निर्माण झालं आहे. तरुण वर्ग रस्त्यावरती आलेला आहे, पेटलेला आहे. महाराष्ट्र शांत आहे, पण महाराष्ट्र खदखदतोय, लक्षात घ्या. महाराष्ट्र शांत यासाठी आहे कारण या राज्याची सूत्र ही उद्धव ठाकरे यांच्या हातात आहेत, म्हणून महाराष्ट्र शांत आहे. आणि ती सूत्र जोपर्यंत या आमच्याकडे म्हणजे शिवसेनेकडे आहेत, ती सूत्र जोपर्यंत आमच्याकडे आहे तोपर्यंत राज्य स्थिर आणि शांत राहील. प्रयत्न सुरू आहेत ना, अनेक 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 दिशेने प्रयत्न सुरू आहेत, पण तुम्हाला ते जमणार नाही. या देशामधलं अराजक, मी काही दिवसापूर्वी एक विधान केलं होतं आणि त्याच्यावरती भारतीय जनता पक्षाने फार कठोर टीका केली. श्रीलंकेमध्ये जेव्हा जनता रस्त्यावर उतरली तेव्हा म्हटलं या देशाची स्थितीसुद्धा श्रीलंकेसारखी व्हायला वेळ लागणार नाही. आणि पहा, एक महिन्यामध्ये या देशातला तरुण वर्ग, या देशातला बेरोजगार, या देशातला सुशिक्षित रस्त्यावरती उतरलेला आहे आणि त्यांना रोखण्यासाठी अनेक राज्यामध्ये सैन्याला आणावं लागलं आहे. बिहारमध्ये आज सैन्य आलेलं आहे. याला राज्य करणं म्हणत नाही. राज्य कसं करायचं हे पाहायचं असेल तर महाराष्ट्रात या. मिस्टर फडणवीस, नुसती कट कारस्थान आणि कपट कारस्थानं करून राज्य चालवता येणार नाही. हे राज्य सगळ्यांना एकत्र घेऊन चालवावं लागेल आणि ती क्षमता फक्त शिवसेनेच्या नेतृत्वाकडे म्हणजे माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. शिवसेनेची 56 वर्ष हा इतिहास महाराष्ट्राच्या राजकारणातला धगधगता इतिहास आहे.
या राज्यामध्ये अन्यायाविरुद्ध ठिणगी टाकण्याचं काम 56 वर्षापूर्वी बाळासाहेबांनी केलं आणि आज 56 वर्षानंतरही न्यायाच्या लढाईमध्ये जर सगळ्यात कोणी पुढे असेल, सत्याच्या लढाईमध्ये सगळ्यात कोणी पुढे असेल तर ती फक्त आपली शिवसेना आणि आपली शिवसेना आहे. शिवसेनेच्या अंगावरती असे किरकोळ लोक खूप सोडले गेल्या काही दिवसामध्ये. राणा बाणा काणा, पण शिवसेनेचा बाणा, स्वाभिमानाचा बाणा, राष्ट्रीय बाणा, मराठी बाणा, अन्यायाविरुद्ध लढण्याचा बाणा हा सगळ्यांच्या छाताडावर पाय देऊन उभा आहे. आणि हे सगळे लोक आज जे टिरटिर आणि पिरपिर करतायत हे तुम्हाला भविष्यात दिसतील, शिवसेनेच्या पायाशी असतील. अशा प्रकारचं वातावरण या राज्यात निर्माण होताना आम्ही पाहतोय. केंद्रीय सत्तेची मस्ती आम्हाला दाखवू नका. CBI, ED, income tax यांना आम्ही भीत नाही. परत सांगतो, अंगावर आलात तर फक्त शिंगावर घेणार नाही तर तुडवले जाल, अशा प्रकारची महाराष्ट्राची माती आहे. मी इतकंच सांगेन आजच्या दिवशी की आजचा दिवस पवित्र आहे. शिवसेनेची स्थापना ही एका अग्नीतून निर्माण झालेली आहे. या अग्नीमध्ये समिधा टाकण्याचं काम सातत्यानं हजारो शिवसैनिक, लाखो शिवसैनिक हे माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली करत असतो आपण. मी जेव्हा अयोध्येत गेलो, नेहमी जात असतो, पण परवा जेव्हा गेलो, आदित्य ठाकरे आपले माननीय नेते, तेव्हा ते पोहोचण्याआधी इतक्या लोकांचा संपर्क माझ्याशी होत होता, इतकं स्वागत त्यांना करण्याची इच्छा होती. कोणाच्या मनात किलमिश नाही, कोणाच्या मनात राग नाही, द्वेष नाही, फक्त बाळासाहेब ठाकरेंचे नातू येत आहेत, एका हिंदुत्वाचा महान शिलेदाराचा नातू येतो आहे, हिंदुत्वाचा भगवा झेंडा ज्याने सातत्यानं फडकवत ठेवला आहे, त्यांचा शिलेदार आणि वारसदार येतोय. या भावनेतून लखनौपासून अयोध्येपर्यंत लोकांनी त्यांचं स्वागत केलं. हे स्वागत बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाच्या विचारांचं होतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्याला घाबरायचं कारण नाही. शिवसेना भक्कम पायावर उभी आहे. शिवसेनेचा भगवा ध्वज, शिवसेनेचा विचार हा असाच तेजानं आणि वेगानं फडकत राहील, इतकंच मी या क्षणी सांगतो. आणि शेवटी सांगेन, माननीय उद्धव ठाकरे जी, आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.